जसं वातावरणातली उष्णता वाढलेली आहे, ताप वाढलेला आहे, तसंच या ठिकाणी निवडणुकीची जी रणधुमाळी आहे ती देखील तापलेली आहे. उमेदवार जागोजागी जाऊन मतदारांपर्यंत पोहोचून आपला अजेंडा पोहोचवण्याचं काम करतोय. बोरी खोडद या गटामध्ये ज्या उमेदवार आहेत त्या आज माझ्यासोबत आहेत. ताई नमस्कार, प्रचार कसा सुरू आहे, मतदारांपर्यंत कसं पोहोचताय आणि काय अजेंडा घेऊन जाताय?
नमस्कार दादा, प्रचार माझा एकदम व्यवस्थित आहे. मी डोर टू डोर प्रचार करते. म्हणजे बाहेर जरी माणसं भेटली, दुकानात असो किंवा गावात असो, पण प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचायचं माझं काम आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येक महिलेला घरी भेटते आणि त्याच्यामुळे प्रचाराचा प्रतिसाद एकदम मस्त आहे.
ताई, तुम्ही या मतदारसंघामध्ये फिरताय, इथल्या काय अडचणी काय आहेत नक्की अजून ज्या सुटलेल्या नाही आहेत अद्यापही?
आता मी बघितले अडचणी, बहुतेक इथे रस्ते व्यवस्थित नाही आहे, परत पाणी असेल किंवा आरोग्य असेल किंवा वाहतूक व्यवस्थापन असेल किंवा महिलांचं शिक्षण असेल किंवा महिलांचं सक्षमीकरणासाठी वेगवेगळे नवीन नवीन प्रशिक्षण असेल किंवा मुलांचे शिक्षण असेल की जे मी त्या दिवशी पण बोललेली की अंगणवाडी असो का शाळा असो, त्यांना डिजिटल शिक्षण देणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी बघत आलेली आहेत.
या मतदारसंघातील जे उमेदवार नागरिक आहेत, या नागरिकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं?
दादा, कसं आहे, एक तरुण कर्तबगार मी युवती आहे आणि मी 5 वर्ष सरपंच पदाचा अनुभव घेतलेला आहे आणि मी जवळून बघितलेला आहे गावातील काय समस्या असतात आणि ह्या ज्या प्रमुख समस्या असतात ते मी सोडवण्याचं म्हणजे आतापर्यंत मी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्या समस्या सोडवलेल्या आहे आणि नक्कीच मला सर्व ग्रामस्थ पण मदत करतील, कारण त्यांना माहिती आहे की मी स्वतः सरपंच असताना ह्या समस्या जवळून पाहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या समस्यांना मी व्यवस्थितपणे व्यवस्थितरित्या सगळं सोडू शकते आणि ते पण खंबीरपणे सोडू शकेल मी.
या ठिकाणी ही लढत जी असणार ही सोपी नसणार आहे. एकीकडे माऊली खंडागळे यांच्या पत्नी उभ्या आहेत, तर दुसरीकडे पांडुरंग पवार यांची सून देखील रिंगणामध्ये उभ्या आहेत. तुमचे सासरे देखील या ठिकाणी, त्यांचं देखील काम होतं, त्याचा फायदा होईल तुम्हाला?
हो, आमच्या सासऱ्यांचा नक्कीच फायदा होणार, कारण की सासरे आमचे ईशान्य मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते. त्यांनी पहिल्यांदा तो पक्ष ईशान्य मुंबईमध्ये आणलेला होता. तसेच माथाडी कामगार संघटनेचे पण अध्यक्ष होते आणि इथं ते स्वतःही सरपंच होते. त्याच्यामुळे मुंबई असो, पुणे असो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आमच्या सासऱ्यांची ओळख आहे आणि त्याचा मला नक्कीच फायदा इथे होणार आहे.
तीनही पक्ष मिळून हे एकत्र येऊन तुम्ही लढताय, बाकीचे जे तुमचे सहयोगी पक्ष आहेत त्यांची मदत होतीये?
बाकी सगळ्या पक्षांची मला मदत होती. जेवढे आम्ही पक्ष एकत्र आलोय ना, सर्व पक्षांची मला मदत होती इथे.
सगळे कार्यकर्ते मिळून भेटतायत,
सगळे कार्यकर्ते मिळून भेटतोय आम्ही सगळे.
या दुसऱ्या ताई आहेत, त्या पंचायत समितीची निवडणूक या भागातनं लढवतायत. ताई नमस्कार, सध्या तुम्ही ह्या मतदारांपर्यंत पोहोचताय, काय नक्की इथल्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत आणि तुमचा अजेंडा काय घेऊन जाताय लोकांपर्यंत?
मी प्रगती सुदर्शन बडे, पंचायत समितीसाठी मी खोडद या गणातून उभी आहे आणि लोकांच्या खूप काही समस्या आहेत. लोक म्हणतात की आमची ही समस्या म्हणजे रस्ते असतील, आरोग्य सुविधा असतील, शाळेतील समस्या असतील, महिला सक्षमीकरण असेल, त्याचा आम्ही त्यांना खात्री देतो की आम्ही सगळे कामं तुमची आम्ही करू.
एकंदरच ही जे काही वातावरण आहे, हे वातावरण जसजसं निवडणुकीचा दिवस जवळ येईल तसतसं ही जी काही निवडणुकीची प्रचार धुमाळी आहे ही वाढत जाणार आहे आणि त्यामुळं निश्चितच या उमेदवारांचं भवितव्य 5 तारखेला मतदान यंत्रामध्ये बंद होणार आहे. तोपर्यंत आपल्याला सर्वांना येणाऱ्या भविष्यकाळाचा वेध घेत अंदाज करावा लागणार आहे. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, नारायणगाव.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.